ह्या वेळेचा जो उस्मान खिल्लारे आहे तो मी पण इमॅजिन केला नव्हता की मी असा असू शकेन किंवा मी असा असेन, पण सरांनी तो त्या पद्धतीने करून घेतला.
श्री श्री शिवंत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते.
ज्याच्या एनर्जीला कुणीच कॅच करू शकत नाही, ज्याची काय म्हणतात, ज्याची ऊर्जा इंडस्ट्रीमध्ये कायम नावाजली जाते, असा siddharth jadhav माझ्यासोबत आहे. सिद्धार्थ दादा, खूप खूप स्वागत Lokmat Filmyमध्ये. आणि मला असं वाटतं की हा ऊर्जेचा स्रोत आता पुन्हा एकदा पडद्यावरती पाहायला मिळणार आहे आणि निमित्तही तितकंच खास आहे, पुन्हा शिवाजीराजे भोसले.
नाही, खूप खास आहे आणि म्हणजे हे वर्षच खूप खास आहे. आणि पुन्हा शिवाजीराजे भोसले हे सगळं, ह्याचं सगळं निमित्त हे महेश मांजरेकर सर आहेत. कारण उत्तम सिनेमा, उत्तम विषय आणि जी गरज आहे की तुम्हाला भव्य दिव्य मराठी सिनेमा पाहायचा आहे, तुम्हाला कॉन्टेंट बघायचं आहे, तुम्हाला मनोरंजन हवं आहे, तुम्हाला प्रबोधन हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यात कुठेतरी आपली एक छोटीशी भूमिका आहे. आनंद आहे, खूप इंटरेस्टिंग आहे.
अगदी मला असं वाटतं की छोटी भूमिका नाही आहे, फार महत्त्वाची भूमिका आहे आणि आता मला त्या भूमिकेविषयी ऐकायला आवडेल.
सध्या तरी 23 ऑक्टोबरला माझ्या वाढदिवशी माझं पोस्टर आलं होतं आणि त्या पोस्टरने खूप छान उत्सुकता निर्माण झालेली आहे. पण पुन्हा एकदा त्याचं श्रेय महेश सरांना जातं, कारण महेश सरांनी ती त्या पात्राची ती म्हणजे ते पात्र त्यांनीच डिझाईन केलं आहे की ते कसं असेल, काय करेल, ते गोष्टीत काय येतं आणि काय होतं तुम्ही 31 तारखेपासून पाहालच. पण मला महेश सरां म्हणजे मी नेहमीच आभार मानतो त्यांचे, कारण विनोदी काम तर मी आयुष्यभर करतो आणि करत राहणार, पण विनोदाच्या पलीकडे जाऊन तू काम करू शकतोस, तुझ्या ते टॅलेंट आहे, तू ते करू शकतोस, हा विश्वास त्यांनी माझ्यावर टाकला. आणि प्रत्येक भूमिकेत, म्हणजे फक्त आता मी पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाचं बोलत नाही आहे, प्रत्येक भूमिकेत ते मला काहीतरी कुटुंबामध्ये त्यांनी मला वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलं, लालबाग परळमध्ये केलं, शिक्षणाच्या आईचा घो असेल, दे धक्का असेल, मला खूप छान वाटतं की ते ना एवढे दिग्गज, एवढे इतकी वर्ष हिंदी मराठी चित्रपटसृष्टीत काम करणारे आणि मला मी काहीतरी करू शकतो असं त्यांना नेहमीच वाटतं. आणि ते जेव्हा जेव्हा माझ्यावर विश्वास टाकतात तेव्हा जबाबदारी वाढते, पण करायला मजा येते. आणि हे पात्रही साकारताना जाम मजा आली.
मला असं वाटतं की तू महेश सरांच्या सिनेमांचा उल्लेख केला, असा कुठलाच सिनेमा नाही ज्याच्यात त्यांनी तुला जे दिलेलं कॅरेक्टर हायलाईट झालं नसेल. म्हणजे अगदी शिक्षणाचा आईचा घो असेल, त्यातला इब्राहिम भाई असेल, वेडाना शहाणपण देगा देवा असेल, म्हणजे कुठला सिनेमा असा नाही ज्याच्यातला सिद्धार्थ आम्हाला आठवत नाही आहे. महेश सरांचं हे प्रेम खूप कमी लोकांना मिळतं, हे आजही आम्हाला माहिती आहे. ते उघडपणे की एखाद्या कलाकारावर त्यांनी विश्वास टाकला, त्यांचं त्याच्यावरती प्रेम जडलं की तो प्रवास मग पुढे सुरू होतो. महेश सरांचं आणि तुझं बॉन्डिंग?
नाही, माझ्या आयुष्यातले बाप माणूस आहेत ते, हे ह्याच्यात काही दुमत नाही आहे आणि आदरयुक्त भीती आहे त्यांच्याबद्दल. मला खूप बरं वाटतं, कारण मी काही कुठून फिल्म मेकिंग किंवा आपण कुठून काही शिकलेलं नाही, आपण काम करत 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 गेलेलो आहे. पण सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला प्रत्येक सिनेमाच्या माध्यमातून, त्या त्या गोष्टी म्हणजे बघ ना, त्यांनी एकदा सांगितलं मला ते अ अ करायची खूप सवय होती. मी काय म्हणतो तर ते म्हणतात तू एक अ करतो तर एक एक माझा एक सेकंद जातो. तू संपूर्ण सिनेमा जेव्हा 60 अ करतोस तेव्हा माझा 1 मिनिट जातो आणि 1 मिनिटही खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही कुठल्या पद्धतीने काम करायला पाहिजे. सिनेमा कॅमेऱ्याची ॲक्टिंग मला अजूनही येत नाही, की मला लेन्स कळत नाही, 60 काय 40 काय, आपण काम करायचं. सर म्हणतात तेच आहे की तू काम करत राहा, त्या चौकटीत अडकू नकोस. सो अशा बऱ्याच गोष्टी ते मला गाईड करत असतात, मला सांगत असतात आणि त्याच गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दे धक्कापासून हा प्रवास सुरू झाला आणि दे धक्काच्या वेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की तू जेव्हा रडतोस, की तू हसतोस तेव्हा लोकं हसतात, पण जेव्हा रडतोस तेव्हा लोकांना फील होतं, हे डेव्हलप कर. मग उस्मान पारकर आला, मग स्पीड ब्रेकर आला. स्पीड ब्रेकरमध्ये तर त्यांनी ज्या पद्धतीने मला नेहमी सांगायचे असं उभा राहा, एवढं सांगायचे, एवढाच उभा राहा. बाकी स्टॅमरिंग करायचं त्यांनी, मी त्यांना करून दाखवलं, त्यांना आवडलं, त्यांनी मला कास्ट केलं. म्हणजे मी त्यांना एखादा कलाकार आवडतो म्हणून त्यांच्या सिनेमात नसतो, तो त्या पात्रतेला किंवा त्या पात्राच्या योग्यतेचा असतो म्हणून तिथे असतो. आणि मला ते नेहमीच त्या पद्धतीने प्रेझेंट करतात. म्हणजे आज पुन्हा शिवाजीराजे भोसलेमधला हे जे कॅरेक्टर आहे, हे त्या लुकपासूनच त्याचं वेगळेपण आहे. त्याच्या वॉकमध्ये असेल, त्याच्या बोलण्यात असेल, फार डबिंगपर्यंत सर माझ्यावर होते आजही प्रमोशनच्या निमित्ताने असेल. त्यामुळे ते जेव्हा आलं पोस्टर 23 ऑक्टोबरला, मी तर खुश झालो होतो, कारण मला माहिती होतं हे पोस्टर लवकर लोकांना यावं, सरप्राईज, आणि सरप्राईज करायला आवडतं मला, हे काहीतरी इंटरेस्टिंग पाहिजे सिनेमात आणि ते आहे. त्यामुळे मी प्रचंड एक्सायटेड आहे की आता हा सिनेमा लवकरात लवकर लोकांसमोर यावा.
पुन्हा शिवाजीराजे येतोय, पण मला त्याच निमित्ताने पहिल्या भागाची सुद्धा आठवण तुझ्यासोबत विचारायला आवडेल की पहिल्या भागातही तू होता, त्याच्यातही तू हायलाईट झाला होता, त्याच्याही तुझी वाक्य, तुझा संवाद आम्हाला आजही आठवतो. मला पहिल्या भागाविषयी थोडं मागे जायला आवडेल.
नाही, मागे निश्चित जाऊ, पण महेश सरही क्लिअर करता, आम्ही सगळेच क्लिअर करतो की हा पहिला भाग दुसरा भाग नाही आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतो हा स्वतंत्र सिनेमा होता आणि पुन्हा शिवाजीराजे भोसले हा एक स्वतंत्र सिनेमा आहे. त्या सिनेमात सचिन खेडेकर सर मुख्य भूमिकेत होते. इथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज मुख्य भूमिकेत आमचे सिद्धार्थ बोडके सरांनी उत्तम काम केलं. त्रिशा सगळ्या गँगनेच कमाल काम केलं. पण सिद्धार्थ बोडके सरांनी जे छत्रपती साकारलेत खरंच खूप त्यांचा म्हणजे शूटिंग बघताना त्यांना ते जे बोलायचे ते सगळं असं अंगावर शहारे यायचे. ते पण मला त्यांनी त्या सिनेमात उस्मान पारकरची भूमिका दिली होती महेश सरांनी आणि तो रोलही तेव्हाही सरप्रायझिंग होता. तेव्हाही मी विनोदी भूमिका करत होतो आणि अरे सिद्धू माझी एंट्री इंटरवलला होती वगैरे, मला खूप आनंद झाला होता. पण ह्या वेळेचा जो उस्मान खिल्लारे आहे तो मी पण इमॅजिन केला नव्हता की मी असा असू शकेन किंवा मी असा असेन, पण सरांनी तो त्या पद्धतीने करून घेतला आहे. सो लगेच सगळ्यांचीच.
क्या बात. शेवटचा प्रश्न, हा सिनेमात शेतकरी हा या सिनेमाचा मुख्य धागा आहे. तू सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे, आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते दुःख तुला समजू शकतं, त्या शेतकऱ्यांच्या वेदना तुला समजू शकतात, तर आपल्या सगळ्यांना समजतात. पण जाता जाता त्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांविषयी तुला नेमकं काय वाटतं, काय आस्था आहे, असं वाटतं का तुला की प्रत्येक वेळी आपला हा शेतकरी काय म्हणतात की बळीराजाला न्याय मिळत नाही, याविषयी तुला काय वाटतं?
नाही, मी तुला खरं सांगतो भावा की हे सगळं सांगण्यासाठीच हा सिनेमा आहे. म्हणजे तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं तर तो फक्त ट्रेलर आहे, पण महाराज जे मनापासून बोलतायत ते व्हावं असं वाटतं आणि तीच गोष्ट सांगण्यासाठी पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतो, तीच गोष्ट सांगण्यासाठी पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा येतो आहे. मी या सिनेमाच्या संपूर्ण प्रोसेसमध्ये बघितलेलं आहे की महेश सरांना जे मांडायचं आहे ते प्रत्येक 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 नागरिकाला वाटतं आणि ते ज्या उत्तमपणे मांडलं आहे आणि त्याचा मी भाग आहे याचा आनंद.
क्या बात आहे. सिद्धूदादा, खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून तू आमच्याशी बोललास, मनमुक्तपणाने संवाद साधला. पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.